दिवाळीतील भाऊबीजेच्या रात्री उद्योगनगरीच्या चिंचवड गावात तरुण सामाजिक कार्यकर्ता नकुल भोईर याचा त्याची पत्नी चैताली हिने गळा आवळून खून केला. यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली. दरम्यान या हत्येचे गूढ वाढले असून खरंच पत्नीनेच पतीचा खून केला का, अशी विचारणा नकुलचे निकटवर्तीय आता करू लागलेत. दारूच्या नशेत चैतालीने नकुलचा खून केला ही बाब त्यांना पटलेली नाही. या खुनात तिसरी व्यक्ती असावी असा त्यांना संशय आहे. त्यातून या प्रकरणात ट्विस्ट आला आहे. पती नकुलचा खून केल्याचे चैतालीने स्वतःच पोलिसांना कळवले. त्यामुळे ही धक्कादायक घटना समोर आली. त्याबाबत नकुलचा मोठा भाऊ तुषार आनंदा भोईर वय वर्ष त्रेचाळीस याने फिर्याद दिली. त्यावरून खुनाचा गुन्हा नोंदवून त्यात चैतालीला अटक करण्यात आली. काल न्यायालयात हजर केले असता रविवारपर्यंत दिनांक सव्वीस पर्यंत तीन दिवसांची पोलीस कोठडी तिला देण्यात आली. दरम्यान पोलिसांनी नकुलचा व्हिसेरा राखून ठेवला असून तो तपासणीसाठी पाठवला आहे. त्यातून तो दारू प्यायला होता का, तसेच नक्की खुनाचे कारण समोर येईल, तपासाची दिशा स्पष्ट होईल असे चिंचवड पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक गोसावी यांनी आज आपला आवाजला सांगितले. भाऊबीजेच्या रात्री पावणे तीन ते तीनच्या सुमारास हा प्रकार भोईर यांच्या घरात घडला. तर मयत नकुल भोईर यांच्या निकटवर्तीयांनी तो घराबाहेर पडल्याचा दावा केला आहे. त्यावेळी दोघेही दारू प्यायले होते असे पोलिसांचे म्हणणे आहे. परंतु नशेत चैताली ही नकुलचा गळा दाबून खून करेल ही शक्यता नकुल बरोबर काम केलेल्या कार्यकर्त्यांनीही फेटाळून लावली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चैतालीला दारूचे व्यसन होते. ती इतरांकडून पैसे कर्जाने घेत होती, परपुरुषांबरोबर फिरत होती. तसं करू नकोस असे नकुलने सांगितल्याने त्याचा राग येऊन तिने निळ्या रंगाच्या कपड्याने पतीचा गळा आवळून त्याचा खून केला असे पोलिसांचं म्हणणं आहे. ही बाब नकुलच्या जवळची मंडळी मान्य करण्यास तयार नाहीत. त्यामुळे या खुनामागील पूर्ण सत्य व्हिसेराचा अहवाल आल्यानंतर काही दिवसांनीच समजणार आहे.